shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू, कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्याचबरोबर या दिवशी काही खास उपायसुद्धा करायचे आहेत, त्यामुळे आपले पित्र जे आहेत तर ते प्रसन्न होतील. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू सकाळी उंबरठ्यावरती ठेवायची आहेत, कोणते उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. मौनी अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होते. या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मौनी अमावस्या 28 जानेवारीला रात्री 7:36 सुरू होणार आहेत आणि 29 जानेवारीला सायंकाळी 6:05 समाप्त होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला 29 जानेवारीला ही मौनी अमावस्या साजरी करायची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. मौनी अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ आणि मोठी अमावस्या मानली जाते. विष्णू पुराणात या अमावस्येला व्रत, स्नान, दान केल्याने पितरांसह ब्रह्मा, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. मौनी अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते. त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती देखील मिळत असते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. ज्याच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य या अमावस्येला काही उपाय मी सांगणार आहे तर ते करायचे आहेत. त्यापैकी तुम्ही एक उपाय म्हणजेच घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे उपाय घरातील स्त्री आणि पुरुष हे दोघेही करू शकता. माता लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास असावा, मुलांची प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, पतीला यश मिळावं, पतीची प्रगती व्हावी यासाठी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या अमावस्येला करायच्या असतात. त्यासाठी या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडून झालेले पाप, वाईट कर्म हे नष्ट होतात. त्यामुळे तुम्ही अवश्य या दोन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण सकाळी उठणार आहे, उठल्यानंतरनं आपल्या घराचा मुख्य दरवाजा जेव्हा आपण उघडा करतो तेव्हा दरवाजा उघडल्यानंतर तुम्हाला लगेचच एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचाच कलश घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि हळद टाकायची आहे आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर या कलशातून तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो उंबरठा म्हणजेच आपल्या पूर्वजांचं स्थान असतं, म्हणून आपल्याला असे पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचे आहेत. यामुळे आपल्याला पितृदोषाचा जो त्रास आहे तर तो होत नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराची फरशी जी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ करायची आहे. इतर दिवशी तुम्ही दररोज नसेल फरशी पुसत, पण तुम्हाला अमावस्येच्या दिवशी अवश्य आपल्या घरात असणारी जाळी जळमटे फरशी जी आहे तर ती स्वच्छ करायची आहेत. आणि या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला गोमूत्र, हळद, गंगाजल टाकून आपल्या संपूर्ण घराची फरशी जी आहे तर ती स्वच्छ करायची आहे. यामुळे आपल्या घरात असणारी नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते आणि आपलं संपूर्ण घर हे पवित्र होत असतं. यानंतर आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. हळद, गोमूत्र आणि थोडेसे गुलाबजल टाकून तुम्हाला हळदीची पेस्ट बनवायची आहे आणि उंबरठ्यावरती याचं लेपन करायचे आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत नाही. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे तर त्यामध्ये गंगेचे वास्तव्य असते आणि हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते. तसेच आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती ओल्या कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक सुद्धा काढायचे आहेत आणि मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची तुम्हाला पूजा करायची आहे. धूप अगरबत्तीने तुम्हाला ओवाळायचं आहे. यानंतर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तुम्हाला मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे.
या दिवशी पितृ जे आहे तर ते पृथ्वीवरती येत असतात, ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन थांबलेले असतात आणि तिथून ते आपल्याकडे बघत असतात. त्यामुळे तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला मोहरीचा किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. नसेल तुमच्याकडे हे दोन्ही तेल तर जे तेल आहे ते घाला आणि त्यामध्ये थोडीशी काळी मोहरी किंवा काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घराच्या मुख्य दरवाजावरती उजव्या साईडला ठेवायचा आहे. आता उजवी साईड कोणती, जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता जी तुमची उजवी साईड असते तर त्या साईडला तुम्हाला हा दिवा तांदळाचं आसन देऊन लावायचा आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ घ्या, त्यावरती हा दिवा ठेवा आणि त्या दिव्यासोबतच तुम्हाला एक ग्लास भरून पाणी देखील ठेवायचं आहे. तिथे अगरबत्ती किंवा धूप देखील तुम्हाला लावायचे आहेत. यामुळे बघा पूर्वज जे आहेत तर ते अतिप्रसन्न होतात आणि ज्या घरामध्ये पूर्वज म्हणजेच आपले पित्र जे आहेत तर ते प्रसन्न असतात त्या घरामध्ये कधीच कसली कमतरता भासत नाही. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की जर पूर्वज प्रसन्न असेल तरच देवी देवता प्रसन्न होतात. देवांच्या अगोदर पूर्वजांची सेवा केली जाते आणि अमावस्या ही तिथी खास करून पूर्वजांना समर्पित असते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या उंबरठ्याचं पूजन करून असा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपली गॅसची शेगडी, गॅस ओटा स्वच्छ करायचा आहे. गॅसवरती सुद्धा कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे आपल्या घरातील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी जी आहे तर ती बाहेर निघून जात असते. गॅसची सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा वाहून तुम्हाला पूजा करायची आहेत. आणि स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला जिथे पिण्याचा माठ असेल किंवा फिल्टर असेल किंवा हंडा असेल तर तिथे तुम्हाला एक मातीचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून लावायचा आहे. कारण बघा तिथे सुद्धा आपल्या पितरांचा वास असतो. माता लक्ष्मी देखील स्वयंपाकघरामध्ये वास करत असते. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा सुद्धा आपल्या स्वयंपाकघरामध्ये वास असतो आणि अशी पूजा केल्याने माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा हे आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहतात. त्याचबरोबर या दिवशी घरातील देव जे आहेत म्हणजे आपल्या देवघरातील देव जे आहेत तर ते सुद्धा स्वच्छ करायचे आहेत. घरातील सर्व देव आणि पूजेचे साहित्य आहे तर ते देखील अमावस्येच्या दिवशी साफ करायचे असते. या दिवशी देव स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला दुधाने अभिषेक घालून देवांना शांत करायचे आहेत. यासोबतच या अमावस्येच्या दिवशी घरातील चारही कोपऱ्यांना कापराचे दोन दोन तुकडे जे आहेत तर ते आपल्याला ठेवायचे आहेत. म्हणजे घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, दरिद्री ही नष्ट होत असते आणि कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये 2 कापूर आणि 2 लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला अवश्य जाळायच्या आहेत. त्याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे.
तसेच आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती नेऊन तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीकडून काहीही खायचं नाही. खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून कोणतीही वस्तू घेऊन खायची नाही, कारण अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया या खूप मोठ्या प्रमाणामध्ये केल्या जातात आणि या तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या खास करून गोड पदार्थांमधून केल्या जातात. म्हणून तुम्हाला कोणी गोड पदार्थ दिला किंवा खीर दिली तर ते इतर लोकांकडून चुकूनही तुम्ही सेवन करू नका. त्याचबरोबर दर अमावस्येला आपल्याला आपल्या घराची नजर देखील काढायची असते. तर ती कशी काढायची असते तर पहा, अमावस्येच्या दिवशी सायंकाळी थोडंसं मीठ तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे, थोडीशी मोहरी घ्यायची आहे आणि लाल सुक्या मिरच्या ज्या असतात तर त्या 7 तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या वस्तू घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि अग्नीमध्ये तुम्हाला जाळून टाकायचे आहेत. आता जाळताना एखादी प्लेट घ्या, प्लेटमध्ये काही कापराच्या वड्या ठेवा, त्या वड्या प्रज्वलित करा आणि त्यावर तुम्हाला या 3 वस्तू टाकून जाळून टाकायच्या आहेत. यामुळे आपल्या घराला लागलेली नजर जी आहे तर ती देखील जळून जात असते. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल देखील अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनिदोषाचा त्रास हा अजिबात होत नाही. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला जल अर्पण करून तुळशीची पूजा करावी आणि यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी आपल्याला यथाशक्ती दान धर्म जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या रात्री आपल्याला दक्षिण दिशेला एक मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे, कारण या दिशेला पितरांचे स्थान असते, म्हणून पितृशांतीसाठी हा एक दिवा जो आहे तर तो दर अमावस्येला नक्की लावावा. दिवा लावताना तुम्हाला दिव्याखाली तांदूळ ठेवायचे आहेत, 2 अगरबत्ती लावायच्या आहेत आणि एक ग्लास भरून पाणी तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने हे काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या मौनी अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.